नमस्कार मित्र हो, खूप दिवसांनी आम्ही हा ब्लॉग तुमच्यासाठी बनवत आहोत. भवानी आईचा गोंधळ काही जणांनी बघितलेला असेलही, पण आमच्यासाठी हे सगळं नवीनच होतं. तालुका कणकवली, गाव नाटळ खानदारवाडी येथील गायकवाड कुटुंब यांच्या घरी कुलस्वामिनी भैरी भवानी देवीचा गोंधळ जागर करण्यात आला. सत्तर वर्षानंतर तब्बल तीन पिढीनंतर या गोंधळाला वार्षिक सुरुवात करण्यात आली आहे. आमच्या आत्ताच्या पिढीसाठी हे सगळं नवीनच आहे, पण खरं तर आपल्या घरी धार्मिक कार्यक्रम, देवीचा जागर होतोय म्हटल्यावर आनंद गगनात मावेना झाला. अगदी लहानपणीपासूनचं स्वप्न पूर्ण झालं होतं. सगळ्या महिला आपापल्या मनोकामना देवीला सांगून देवीच्या ओट्या भरत होत्या. देवीची दिवटी रात्रभर तेवत होती. कवड्याची माळ गळ्यात घालून पेटत्या दिवट्या हातात घेऊन देवीला गोंधळाला येण्याचे आवाहन करत होते. उदे ग अंबे उदे म्हणून सगळेजण देवीची आराधना करत होते. गोंधळाचा मांड हा संध्याकाळच्या वेळी ठेवला गेला होता आणि या सगळ्या शुभ कार्यासाठी गोंधळी आलेले होते. त्यांची वेशभूषा मी पहिल्यांदाच पाहत होते. याआधी मूवीमध्ये, सिरियलमध्ये पाहिले होते. सगळ्या देवी देवतांना त्यांनी गाऱ्हाणं घालून गोंधळाला येण्याचे आवाहन केलं.
तुळजापूरच्या अंबाबाई.
रात्रभर जागर करून त्यांनी देवीला प्रसन्न तर केलेच, पण सामाजिक जनजागृती देखील ते करत होते.
माँ को अपने सीने से छुपा लेती है. माँ भिखारी हो या हो वो तवायफ, अरे माँ तो माँ होती है, अरे माँ तो माँ होती है. चुकलं तुझं बाई, रडते धाई धाई ग, रडते धाई धाई ग, तू ये ना माझी आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग.
ये ना माझे आई ग तू ये ना माझे आई, ये ना माझे आई ग तू ये ना माझे आई, ये ना माझे आई ग तू ये ना माझे आई.
अग चुकलं तुझं बाई, रडते धाई धाई ग, रडते धाई धाई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग.
ये ना माझे आई ग तू ये ना माझे आई, ये ना माझे आई ग तू ये ना माझे आई.
हो किती ग माझे हाल झाले, सांगू मी कुणाला.
सांगू मी कोणाला आता सांगू मी कुणाला,
आ, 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 हो किती ग माझे हाल झाले, सांगू मी कोणाला.
सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला.
अग सावली निघून गेली, पडलो मी उन्हाला.
पडलो मी उन्हाला आता पडलो मी उन्हाला.
या वासराला सोडून कुठे, या वासराला सोडून कुठे निघून गेली गाय ग, निघून गेली गाय ग, ये ना माझे आई ग, तू ये ना अंबाबाई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग.
ये ना माझे आई ग तू ये ना माझे आई, ये ना माझे आई ग तू ये ना.